नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुन्या साडी आणि गोणीपासून सुंदर असं ऑर्गनायझर एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जास्त कुठलेही माप न घेता आपल्याला फक्त काय करायचं आहे, 12 म्हणजे 12 बाय 12चे 5 पीस कट करायचे आहे टोटल. बघा अशी या पद्धतीने आपण लहान मोठे चौकोन असेल तर ते कट करून घेऊ शकतो. बघा या पद्धतीने असे 12-12 इंचाचे आपल्याला 5 पीस कट करायचे आहे. आणि तुमच्याकडे जर अखंड जर कापड असेल तर तुम्ही फक्त 2 असे 12चे काढू शकते आणि एक लांब काढू शकता 36 इंचाचा. रुंदी आहे तो 12 इंच ठेवायचा, फक्त लांब आहे ते आपल्याला वाढवायचे आहे त्याची 36 इंचाची. अशा पद्धतीने. चला तर स्टिचिंग दाखवतो तुम्हाला पूर्ण याची. या साईजचा आपल्याला साडीचं सुद्धा कापड एक खालच्या साईडने आणि एक वरच्या साईडने बघा डबल फोल्डमध्ये कट करायचं आहे. खूप सुंदर असं चौकोनी बघा ऑर्गनायझर तयार होतं एकदम सोप्या पद्धतीने. चला तर ही कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते मी. आता या ठिकाणी बघा आपले सर्व पीस कट करून झालेले आहेत. तर तुम्हाला स्टिचिंग दाखवते मी पटकन अशी. बघा हे लहान लहान तुकडे आहेत, तर जॉईंट करणार आहोत. सर्वात अगोदर आपण याला आडवे आणि उभ्या शिलाई मारून घ्यायचे आहे. पूर्ण पीस हे तयार करून घ्यायचे आहेत. आता बघा या पद्धतीने आपल्याला गोणीचा कापड आहे तो मध्यभागी ठेवायचा, खालच्या साईडने आणि वरच्या साईडने साडीचा कापड येईल असा, आणि कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे सर्व चारी पण साईडला.
तर त्याला शिलाई मारून घेते. याच पद्धतीने आपण सर्व पीस तयार करून घेऊ. या ठिकाणी बघा आपले सर्व पीस तयार झाले आहेत या पद्धतीने. तर तुम्हाला स्टिचिंग दाखवते मी. आता बघा आपण हा इथं एक सुद्धा कमी होता कापड, तर इथं एक पीस आपण जॉईंट करून घेतलेला आहे. म्हणजे आपलं 36 इंचाचा बघा हे लांब तयार झाला आहे. तुम्ही जॉईंटमध्ये असेल तर 3 पण जोडू शकता बघा. इथं तुकडे जर लहान असेल तर मध्यभागी सेंटर आपण काढून घ्यायचं आहे. म्हणजे दुसरे पीस आहेत बघा ते 2, त्याचं सुद्धा सेंटर काढायचं आहे. कुठली पण साईज तुम्ही घेऊ शकता. साईडला थोडंसं अर्धा इंच सोडून द्यायचं आपल्याला, म्हणजे आपल्याला चारी पण बाजू बरोबर जॉईंट करता येईल. बघा दुसऱ्या साईडला सुद्धा जिथं मध्ये काढला आहेत ना त्या ठिकाणी बघा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. इथं सुद्धा बघा आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर आता या ठिकाणी आपल्या शिलाई मारून झालेलं आहे. इथं बघा कडेने वरती आहेत ना मी फोल्ड करून घेतलेले आहेत, तुम्हाला दाखवते बघा. इथं वरती टोकाला इथं बघा आपण शिलाई मारून घेतलेली आहे, अर्धा अर्धा इंच फोल्ड करून. आता या पद्धतीने आपल्याला बघा चारी पण साईड पकडून शिलाई मारून घ्यायच्या आहेत. तर आता या शिलाई मारून घेते आणि तुम्हाला फायनल लुक दाखवते याचा.
आता या ठिकाणी बघा आपली किती मोठ्या साईज तुम्ही बघू शकता ऑर्गनायझर तयार झालेला आहे। आता या ठिकाणी बघा तुम्ही तर कडेने थोडं थोडं पकडून शिलाई वगैरे सुद्धा मारून घेऊ शकते जर जास्त जाड नसेल तर. नंतर इथं तुम्ही हाताने सुद्धा सुईचे बघा मग तिने इथं थोडीशी हे करून घेऊ शकते। तुम्हाला आजचा बघा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.